परळीमधील खोडवा सावरगाव या ठिकाणी Rajesaheb Deshmukh यांची सभा उधळून लावली असा आरोप जे आहे ते Rajesaheb Deshmukh यांनी गावकऱ्यांवरती केला आहे. आणि खोडवा सावरगावातील बरेच ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. काय घडलं त्या दिवशी? सभा उधळून लावल्याचा आरोप ग्रामस्थांवरती केला Rajesaheb Deshmukh यांनी आणि Sudamati Gutte यांनी.
आमच्या गावाला रघुनाथरावजी मुंडे साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब, पंडितरावजी दौंड साहेब यांची परंपरा, यांचे संस्कार आहेत आमच्या गावामध्ये. आणि आमचं गाव पूर्णतः सांप्रदायिक आहे. आलेल्या प्रत्येक माणसाचे आम्ही त्यांना सन्मान देऊनच वाट लावतो. राजेसाहेबाची गावामधून रॅली निघाली, रॅलीचे फोटो पाहतो मी. गावातून त्यांची वाजवीत गाजवीत रॅली निघाली, त्याच्यामध्ये फोटो आहेत आणि त्यांनी भाषण केलं. पण विनाकारण आमच्या गावाची बदनामी करतायत, विनाकारण आमच्या गावाची बदनामी करतायत. महाराष्ट्रामध्ये आमच्या गावाची बदनामी झाली. आमचं गाव सांप्रदायिक गाव आहे, पण आमच्या गावाची बदनामी त्यांनी करू नये. आणि त्यांच्याच पायाखालची वाळू घसराली या. आणि जातीवाद आम्ही करत नाहीत कधी. जातीवाद त्यांनी सांगितलं की जातीवाद होतो इथं, हां, तुम्हाला काही दुसऱ्या गावात यायचं नाही का? असं नाही ना. आम्ही जातीवादाचा इथं विषयच नाही. जातीवाद असता तर तुमची एवढ्या गावामध्ये पूर्णतः रॅली काढलीच नसती, तुम्हाला येऊच दिलं नसतं.
किती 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 लोक सहभागी होते त्यांच्या रॅलीमध्ये? किती लोक सहभागी झाले?
त्यांच्या रॅलीमध्ये भरपूर लोक सहभागी होते ना त्यांच्या रॅलीत.
तुमच्या गावातले पण होते?
भरपूर लोक होते.
तिथं काही जे Sudamati Gutte म्हणजे शरदचंद्र म्हणजे महाविकास आघाडीचं थोडंफार वर्चस्व आहे का ते?
ना, वर्चस्व फार नाही, काही नाही. नाही लोक आता गावामध्ये मंदिरापाशी असं लोक येतच असतात ना बघायला.
पण लोक सहभागी होते. पण ते ज्या ज्या
पण त्या Sudamati Gutte जे विषय वाढविला गावामध्ये, Rajesaheb Deshmukh अजिबात काय आम्ही आणि त्यांच्या विषय काही आमचं बोलणं नाही. गुट्टेबाईनं फार विषय वाढला तिथं. त्यांनी येऊन गुट्टेबाईने आरे तरीची भाषा धनंजय मुंडे साहेबावर केली. पुन्हा गावातल्या माणसाला काय बोलते, आरे तुला भाषा बोलू लागली, पालतावून तुडवा, असं तुडवा, तसं करा, ते करा म्हणू लागली. मग त्याच्यामुळे लोक थोडंफार बोलले तिथं, झाला विषय होता, बोलायचा विषय झाला.
काय कसा घटनाक्रम झाला त्या दिवशी तुम्ही उपस्थित होता?
मी उपस्थित नव्हतो, पण आमच्या गावामध्ये पूर्ण लहान लेकरासहित त्यांच्याबरोबर होते.
कोण उपस्थित कोण कोण तुम्ही होतात?
लहान
बरं, काय काय घटनाक्रम, किती वाजता Rajesaheb Deshmukh यांची तिथं आगमन झालं? किती वाजता?
एक वाजता झालं. आणि ते सबसैल सगळं खोटं आहे. त्यांनी स्टंटबाजी केली आहे येऊन गावात, ते सगळं खोटं आहे, काहीच तथ्य नाही.
कसं आता पूर्ण घटनाक्रम कसा झाला? आले किती वाजता, रॅली किती वाजता निघाली,
नाही, ते आले 1 वाजता, एकच्या आसपास आले होते.
त्यांनी त्यांनी
आणि त्याच्यानंतर काहीच नाही, त्यांचं स्वागत झालं, बसले केले. फक्त त्यांना स्टंट करायचा होता म्हणून त्यांनी हे केलंय. त्यांचा कोण अपमान केला नाही, काही नाही. तीच आररवी भाषेत बोलली.
गावातून मिरवणूक वगैरे झाली, असे काही फोटो जे आहेत ते सध्या दाखवले गेलेत ग्रामस्थांच्या.
हो, आमचं गाव सगळ्याचा सन्मान करणारं गाव आहे, त्याच्यावर काही आम्ही आरोप केला नाही, काही नाही. पण त्यांनी खोटा आरोप रचले ते सगळे.
बदनामी करण्यासाठी खोटे आरोप रचलेत.
तुम्ही कसं पाहता या आरोपाकडे त्यांच्या?
सत्य आरोप आहेत.
नाही, त्यांनी पूर्ण पूर्ण खोटे आरोप केलेत, कारण त्यांचा उद्देश फक्त बदनामी करणे एवढा एकच उद्देश आहे.
हेच हेच उद्देश होता त्यांचा.
त्यांनी परळीची बदनामी केली, मोठ्या मोठ्या सिटीची बदनामी करून आता ते खेड्यापाड्यात शिरलेत, कारण प्रत्येक गावामध्ये त्यांना कोणीच विरोध करत नाही, पण त्यांचा ते बदनामी करून काहीतरी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे.
थोड्या गोष्टीसाठी त्यांनी जास्त
हा, ते प्रयत्न आहे त्यांचा.
हे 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 आरोप केले गेलेत असं इतर ग्रामस्थांचं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे यावर?
त्या ठिकाणी थोडं कशाला माझ्या त्रास आहे, पण त्या ठिकाणी अशी काही जातीवादी घोषणा वगैरे त्या ठिकाणी आलेल्या नाहीत. सकाळी आदरणीय संजय भाऊ दोंड हे रॅलीसाठी आलेले होते गावामध्ये, शिवाजी अण्णा गुट्टे हे आले होते, बरेच लोक त्या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. आणि त्याच वेळेमध्ये 10, 11:30च्या दरम्यान त्या ठिकाणी राजेश्वर देशमुख साहेब, Sudamatitai Gutte त्या ठिकाणी उपस्थित होत्या. या दोन्ही पार्ट्या त्या ठिकाणी एकाच जागेवर मंदिरजवळ उभा टाकलेल्या होत्या. तिथं कोणत्याही प्रकारची हा, त्या ठिकाणी मी सुद्धा होतो त्या ठिकाणी.
तुम्ही होतात का त्या दिवशी?
तिथं कसल्याही प्रकारच्या घोषणा वगैरे नाही, यांनी भाषणं केली, पण
थोड्या खलट्या भाषेत,
काही दोन्ही पार्ट्यांच्या लोकांनी त्या ठिकाणी तुतारीचा जिंदाबाद म्हणले आणि काहीतरी धनंजय मुंडे साहेबांबद्दल काहीतरी एकेरी भाषेमध्ये शब्द त्या ठिकाणी मुलांना ऐकू गेला आणि त्यामुळं
आरोच्य भाषेत.
त्याच्यामध्ये त्या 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 व्हिडिओमध्ये असं दिसून येत आहे की Rajesaheb Deshmukh जात आहेत, काही कुणाच्या तरी अंगामध्ये आपले राष्ट्रवादीचे देखील गमजे दिसत आहेत, म्हणजे घड्याळ चिन्ह असलेले, आणि घोषणाबाजी होत असल्याचं दिसून येत आहे. नेमकं काय तो प्रकार?
आणि आधी त्यांच्या माणसांनी घोषणा दिल्या.
तुम्ही जर तो व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित पाहिला, तुम्हीच ती बातमी लावलेली साहेब, त्या व्हिडिओमध्ये
त्याच्यामध्ये ऐका, एक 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 मिनिट, असं दिसून येतंय जे व्हिडिओ समोर आलेत, जे फोटो जे आहेत त्या फोटोमध्ये असं दिसून येते की Rajesaheb Deshmukh पुढे चालतायत,
चला पुढं चला पुढं म्हणत होता ना.
बरोबर
दोन हलग्या घेऊन हे मिरवणूक चालती. मात्र जो पहिल्या दिवसाचा व्हायरल व्हिडिओ जे आहे त्या व्हायरल व्हिडिओमध्ये Rajesaheb Deshmukh जात आहेत, काही च्या गळ्यामध्ये म्हणजे
तुतारीचे सुद्धा रुमाल आहेत.
ऐका, राष्ट्रवादीचे म्हणजे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असल्याचं दिसून येत आहे, काही म्हणजे घड्याळ चिन्ह असलेल्याचे गमजे आहेत. तो नेमकं काय प्रकार होता?
गाव असं काही वेगळं नाही आमचं, आमचा काही असा पक्ष वगैरे काही नाही आहे. तिथं सगळेच बसलेले होते, ही बी प्रचार रॅली आलेली होती तिथे, नुकतेच आलेले होते.
म्हणजे नुकतेच संजय दौंड हे येऊन गेले होते आणि त्या
नाही नाही, आमचा पूर्वनियोजित कार्यक्रम होता खोडवा सावरगाव लमानटांडा भेट संजय भाऊची, आणि हे मुद्दाम होऊन आमच्या कार्यक्रमात मिसळले.
संजय भाऊ दौंडची ती भेट किती वाजता झाली?
त्यांची नाही.
नाही, त्यांची झाली नाही, नाही त्यांची नाही.
त्या अगोदर धनंजय मुंडे साहेबांची ते काही रॅली वगैरे झाली होती,
नाही नाही नाही,
नाही, अगोदर
म्हणजे त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची झाली होती.
नाही झाली.
झालती झाली.
अगोदर आमच्या गावाला संजयजी दौंड साहेब आले, शिवाजीराव गुट्टे आले, धर्मापुरीचे आपले तुषार फड आले आणि गणेश गित्ते ते आले. आणि आम्ही काय केलं, गावात असताना आम्ही काय केलं, त्यांची वाजत गाजत आम्ही गावामधून रॅली काढली आणि रॅली काढल्यानंतर आम्ही त्यांची रॅली झाली, तिथं पटांगणामध्ये त्यांचं भाषण झालं आणि त्याच्यानंतर आम्ही मोरकरवाडी आणि लामणतांडा ह्या दोन गावाला भेट देण्याकरता आम्ही गेलो. तेवढ्यात हे आले तिथं, हे आले ह्यांची बी रॅली झाली, आमची झाली तशीच ह्यांची रॅली झाली.
मुद्दाम आले, हे मुद्दाम आले.
आणि रॅली झाल्यानंतर मंदिरासमोर ह्यांनी भाषणं केले आणि त्याच्यानंतर ते ज्यावेळा त्यांचे भाषणं चालू होते तेवढ्यात संपल ते संपल्यानंतर आम्ही तिथं आलो. पण जाते वेळेस त्यांच्याच एका कार्यकर्त्यानं रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी अशी घोषणा दिली आणि ती घोषणा दिल्यानंतर आता मग गावामध्येच असते, मग ह्यांनी धनंजय मुंडे, हा धनंजय मुंडे जिंदाबाद.
दोन्ही गटांना म्हणजे तसं काही सभा उधळून लावल्याचा किंवा जातीचा आरोप नाही.
पण तिथं आणि नाही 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 सभा नाही, सभा झाल्याच्या नंतर ते निघताना हा विषय झाला. आणि आमच्या ऐका ना, आमच्या गावामध्ये आलेल्या प्रत्येकाचा आम्ही मान सन्मान करून वाटतो.
धन्यवाद.
तुम्ही कुठंही दाखवा, त्यांनी म्हणतात ना, राजेसाहेब म्हणतात की आम्हाला गावामध्ये येऊ दिली नाही, उधळून लावली सभा आमची अगर गावातच.
उलट उठते वेळेस गुट्टेबाईनेच आले तुम्ही गावात.
त्यांचे रॅलीचे तुम्ही फोटो टाकतो, त्यांनी भाषण केलेले फोटो टाकतो सगळे, आणि त्यांच्या एकाही माणसाला आमच्या गावातला
आणखीन एक बोललेत Rajesaheb Deshmukh की वंजा म्हणजे ओबीसीच्या गावामध्ये मराठा म्हणजे इतर कॅन्डिडेटनं यायचं नाही का, असं देखील ते म्हणालेत. आणि मराठा समाजाच्या गावामध्ये म्हणजे धनंजय मुंडेंना फिरकवायचं नाही का त्यांना, असं
नाही. असं एक मिनिट आहे का, असं जर असतं तर त्यांना आम्ही गावातच येऊ दिलं नसतं ना. नाही ना, गावामध्ये ते आले, त्यांना असं असतं तर गावातच येऊ दिलं नसतं. पूर्ण आरोप चुकीचे आहेत, एकही आरोप. आणि त्यांची आमची विनाकारण आमची महाराष्ट्रभर बदनामी केली, महाराष्ट्रभर आमची बदनामी केली त्यांनी. सगळे आरोप चुकीचे आहेत आमचे. तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांचं जर सत्य असेल तर त्यांना व्हिडिओ दाखवा म्हणा. हां.
ओके,
तसं काहीच नाही. मी SC आहे, SC. तसं काहीच नाही, कुणाचा विरोध नाही, काय नाही. हां, जे आहे ते सत्य आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या अगोदर धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांची रॅली झाली, नेते मंडळींची रॅली झाली आणि काही मिनिटामध्ये किंवा काही तासामध्ये जे आहेत ते शरदचंद्रजी पवार म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांची रॅली झाली आणि दोन्ही गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते गावामध्येच थांबले होते आणि घोषणाबाजीतून ही चकमक झाल्याचं या ठिकाणचं म्हणणं आहे. मात्र गावकऱ्यांच्या वरती केलेले हे आरोप, Rajesaheb Deshmukh आणि Sudamati Gutte यांनी केलेले आरोप हे चुकीचे आरोप आहेत असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed Parli.